साक्री येथील बस स्टँड जवळ मोफत पाणपोई सुविधा उपलब्ध. साई सेवा समिती साक्री तालुक्याच्या वतीने उन्हाळ्यात नागरिकांना थंड पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी साक्री बस स्टँड येथे मोफत पाणपोई सेवेचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमाचा शुभारंभ Dhule जिल्हा शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या हस्ते करण्यात आला. उन्हाळ्याच्या तीव्रतेत प्रवाशांना शुद्ध व थंड पाण्याचा लाभ मिळावा या उद्देशाने साई सेवा समितीने गेल्या 10 वर्षापासून हा उपक्रम हाती घेतला आहे. या सेवेमुळे प्रवासी, नागरिक आणि कामगार वर्गाला मोठा दिलासा मिळत असतो. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अनेक सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि समितीचे सदस्य उपस्थित होते. या सततच्या उपक्रमासाठी सेवा समितीच्या सदस्यांनी पानपोईच्या व्यवस्थापनाची जबाबदारी स्वीकारली आहे. या विशेष उपक्रमाबद्दल आमदार मंजुळाताई गावित व Dhule जिल्हा शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित तसेच उपस्थितांनी साई सेवा समितीचे प्रमुख अजय सोनवणे तसेच समितीच्या सदस्यांचे आभार मानून कौतुक केले आहे.
आज साक्री बस स्थानकामध्ये साई सेवा समिती भाडणे संचलित अजय सोनवणे आणि त्यांचा सगळा ग्रुप यांच्या माध्यमातून साक्री बसस्थानकामध्ये पानपोईचा आज या ठिकाणी लोकार्पण करण्यात आलेलं आहे. जनतेला, प्रवाशांना उन्हाचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी त्यांना पाण्याची नितांत आवश्यकता आहे आणि म्हणून या ते आरोचं पाणी या जनतेला, प्रवाशांना उपलब्ध करून देतात आणि म्हणून त्यांनी प्रवाशांची सोय चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलेली आहे आणि जनतेला निश्चितपणे त्याचा पिण्याच्या पाण्याचा लाभ होईल.